शूटिंग तुझी. हा, ठेव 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 ठेव, सगळं ठेव व्यवस्थित, बघू ठेवते का जा.
बोलायचं नाही.
नाही का, मी काय बोलत नाही, तू मदत कर रे, तू मदत कर. करा. हम्म, जा. हा, ए नी. नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये हे आपलं घर आहे आणि घराच्या पाठीमागच्या साईडला अगदी दोन ते चार फुटाच्या अंतरावरती हे सीताफळाचं झाड आहे आणि सीताफळाच्या झाडाला सीताफळं भरपूर लागलेली आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तिथे एक घरटं आहे, चिमण्यांनी घर बनवलेलं आहे, ते एक आकर्षक आकर्षित करतं आम्हाला नेहमीच. तर जरा आपण बघूया, झूम केलेला व्हिडिओ तुम्ही बघा किती छान दिसते त्यांचं घर हे. आणि सीताफळं भरपूर लागल्यामुळं जरा थोड्या फांद्या पण अशा वाक वाकलेल्या आहेत त्या. आणि सीताफळ पण लय प्रमाणात खाल्ल्यानंतर काय होतंय माहिती आहे का, सर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही वाटत असतो भरपूर लोकांना सीताफळ. आणि आज जरा संडेचा दिवस आहे, अं, आरोहीचा आणि माऊलीचा इकडे टाइमपास चालू आहे. ए ए
झालं का? चला का? चला का? मावला घेऊन जाऊ. हा, चल चल. आली बाई मी किती काय बोल लावलं आहे
ते काय आहे का तुझ्या हातात? हा, हेअर बँड का?
काय
हेअर बँड का घातलाय?
आता छान दिसतंय म्हणून केते म्हणून मला.
हा, छान दिसतंय म्हणून का?
ए, झालं का? झालं.
होय. ते काय बांगड्या का घालायला लागली, कशामुळं? असंच. बर.
चल झालं का? झालं. किक मारताय आता. चल मामी. झालं नव्हतं तर किक मारताय आता. घे. चल जाऊ. अरे किती आली नाही? इतकी पाय. लगेच. अरे किती आली खायची.
काय हे बघा, आपल्या घराच्या समोरचं पपईचं झाड आहे आणि पपईचं झाड तसं काय फारसं हाईटवर गेलेलं नाहीये, इतकं मोठं पण नाहीये, त्याच्यामुळं खाली बसून पपया तोडता येतील अशा पपया लागलेल्या आहेत त्या, फक्त हे अजून पिकलेल्या नाही त्या. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण विषय म्हणजे हे ऑर्गॅनिक आहे, ह्याच्यामध्ये एक टक्काही रासायनिक खताचं प्रमाण नाहीये मित्रांनो. त्याच्यासाठी जेवढं होता येईल तेवढं देशी खायला भेटलं पाहिजे लोकांना, ह्याचा विचार करा तुम्ही. आज पुणे मुंबईच्या लोकांना का नाही प्युअर देशी खायला मिळत नाहीये, त्याच्यामुळं किती मोठा प्रॉब्लेम होतो, आजाराला आमंत्रण द्यावं लागतं. तर वरच्या साईडला सुद्धा फुलं लागलेली आहेत बरं का, तुम्ही बघितलं असेल. आणि अगदी एक घरापासून वीस फुटाच्या अंतरावरच हे झाड आहे. इकडं पण मोठं पपईचं झाड आहे. हे सीताफळाचं झाड जे आहे ते जुनं होतं, ते तुटलेलं आहे. हे पण किती मोठं आहे. काय पाणी द्यायचं? हाय तांबे आहे तिथं. कुठं आहे सलाईनची बाटली? भेटली का? मित्रांनो, ही कर्दळ पण आपल्या घराच्या समोरच्या बाजूला आहे आणि ह्या कर्दळीला किती लाल फुलं छान लागली ती बघा ना. तर हे कशामुळे होतं, तर पावसाच्या पाण्याचा खूप मान असतो झाडांना. पाऊस पडल्यामुळं गेल्या दोन दिवसात पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळं एक तेज येतं, एक वेगळ्या प्रकारचं तेज झाडांवर येतं. तर मित्रांनो, पाऊस हा दरवर्षी पाहिजेलच थोडा तरी का होईना, पण पावसाच्या पाण्याचा भरपूर मान असतो झाडांना. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे इथे गवत वगैरे उगवायचं, त्याच्यामुळे ते आप्पांनी जरा इथं फरशी वगैरे टाकून घेतलेली आहे आणि जरा आता स्वच्छता राहायला लागलेली आहे त्याच्या पहिल्यापेक्षा जरा बऱ्यापैकी. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ही आपल्या घराच्या समोर जे सीताफळाची झाडं वगैरे आहेत पाठीमागच्या साईडला समोर किंवा आजूबाजूला भरपूर प्रमाणात सीताफळाची झाडं आहेत, त्याची ही सीताफळं आहे ती. हे दोन नारळाची झाडं आहेत ती आणि त्याच्या मध्यभागी सीताफळाची सुद्धा झाडं आहेत ती. आणि सीताफळाचा वैशिष्ट्य बघा, सीताफळं किती लागलेली आहेत ती.
एकदम असं मोबाईल मी आतल्या साईडला पकडलेला आहे, लक्षात घ्या तुम्ही. असं मला कुठं जावं आणि कशी शूटिंग करावी ते काय कळत समजत नाहीये. तर आता बघा सीताफळं किती आहे ती. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ह्या सीताफळाच्या झाडावर एक तोंडल्याचा वेल आहे आणि ते तोंडलं जे असतं ते कशासाठी उपयुक्त असतं हे तुम्हाला माहितीच असेल. तोंड वगैरे आल्यानंतर याची भाजी खातेत बघा, त्याच्यामुळं ते हे होतं, आयुर्वेदिक आहे तोंडलं. आणि याला तोंडली पण अशी लागलेली आहेत बघा भरपूर, तुम्ही बघितलं असेल. करायचं तू म्हणली ना मला शूटिंग करू नकोस, तर मग मी करत नाही ना शूटिंग तुझी. हा ठेव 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 सगळं ठेव व्यवस्थित, बघू ठेवते का जा.
बोलायचं नाही.
नाही का मी काय बोलत नाही, तू मदत कर ना, तू मदत कर. करा. हम्म जा. हा ए नीती नीती ए, ए माऊली सोड तू. अरे पाडलं का खाली? हा ठेव, हळू हळू हळू
मला ठीक लागली दाखवून.
हळू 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 हम्म हळू. ए आणलं बघ यांनी, हो हुशार आहे ती बघ, हो लय ऍक्टिव्ह पण आहे, लय ऍक्टिव्ह पण आहे माऊलीकडं.
आणि मी भरून आणली.
हम्म होय, तू तू सीताफळ भरली त्याच्यातून उचलून आणलं, तू काम करणार का आता? गवत काढणार का?
हा काढ.
नक्की?
हा नक्की.
बर बर बर.
मग खुरपं द्या गवत काय.
खुरप नाही आता, नाही आता, नाही आता नाही, मोठा झाल्यावर काढायचं. हा
नको नको आता काढणार.
चल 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 देतो तुला खुरप, चल
कुठलं गवत काय?
घे खुरप घे. ए इथलं काढू, इथलं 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 हिरवं हिरवं दिसतंय थोडं थोडं आपल्या दारात.
कुठलं गवत? कुठलं?
इथं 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 ओके ही ही हा हा काढ.
हिरवा.
येतं ना?
येतं.
हम्म. तर माऊली तुला आज सुट्टी आहे, तू थोडस गवत काढलं खुरप्याने, मग खड्डा वगैरे खातून झाड लावणार का?
हा लावणार की. कुठं खांदायचा पण खडा?
अं, भरपूर जागा आहे, कुठं जे- जिथं सांगाल तिथं खड्डा खणणार.
हे खाणतो.
जिथं नसतंय खाणता येत. बरं ऐक की, जिथं सांगाल तिथं खड्डा खांदून झाडं लावणार का?
हा, लावणार की.
आवडतं का?
आवडतं की.
बरं बरं बरं. मग ही यूट्यूब मध्ये यूट्यूब फॅमिलीमधल्या लोकांना सांग ना, मला झाडं लावायला आवडतं म्हण.
मला झाडं लावायला आवडतं.
फुलांची फळांची झाडं लावायला आवडतं ना?
फुलांची फळांची झाडं लावायला आवडते मला.
हं, बरं बरं बरं. मग आता कुठं खांदा खड्डा खांदायचा आणि कुठं झाडं लावायची?
अं, इथं लावायची झाडं.
हं, बरं बरं बरं, चालतंय चालतंय. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye, see you.
Bye bye. बघा.